मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत शिवलीला अमृताचा अध्याय 11. तर सर्वांनी 11वा अध्याय नक्की ऐकावा. सोमवार असल्यामुळे या दररोज पण या अध्यायाचं पारायण केलं तरी पण चालेल. तर हा अध्याय कसा करावा? तर एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा, 2 अगरबत्त्या, एक पाण्याची बाटली जवळ घ्यावी. जो व्यक्ती जास्तच आजारी असेल त्या व्यक्तीला त्या 2 अगरबत्त्यातली थोडी रक्षा त्याच्या कपाळी लावी, थोडी रक्षा त्या पाण्याच्या बाटलीत टाकावी. ते पाणी आजारी व्यक्तीला प्यायला द्यावे. आपल्या घरात शिंपडावे, फुला फला झाडांना सर्वांना स्वयंपाकात या मटक्यात ते पाणी टाकावे. याच्याने पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते आणि आपल्या मुलाबाळांचे, आपल्या पतीचे, आपले सर्वांचे दीर्घ आयुष्य होते. म्हणून एक पाण्याची बाटली नक्की जवळ ठेवावी या पाण्याचा ग्लास जवळ ठेवावा, कारण की हा अध्याय अतिशय दीर्घायुष्य देणारा आहे आणि मृत्यूकाल दूर करणारा आहे, मृत्यूकाल टाळणारा अध्याय आहे. म्हणून या अध्यायाचे रोज पारायण करावे. 7 दिवस जर आपण सतत हा अध्याय रोज ऐकला तर आपले जे काही पाप आहेत तर ते तर नष्टच होतात, पण भगवान शिवाचा सुद्धा आपल्यावर आशीर्वाद राहतो. दिवसातून जर जो व्यक्ती जास्तीच आजारी आहे, त्याचे BP, sugar, diabetes या कुठलाही आजार आहे तो आजार कमीच होत नाही आहे, तर या अध्यायाचं रोज 3 वेळा श्रवण करावं, सकाळ, दुपार आणि रात्री. आणि एक ग्लास पाणी जरूर ठेवावं, ते पाणी त्या आजारी व्यक्तीला प्यायला द्यायचं. याच्या 7 दिवसातच रिझल्ट 100% गॅरंटीने सांगून देते की 100% आजारपणावर फरक पडतो आणि आपल्या मनातल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. तर आता आपण अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय या आपल्या गावाचे नाव माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी कमेंट्स नक्की करा, शेअर करायला विसरू नका. Shalini Bhakti Sagar कथा ते माझं सेकंड चॅनल आहे, त्या चॅनलला बी भेट द्यावी. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. अध्याय 11वा. ओम नमः शिवाय अशी प्रार्थना करून शिवलीलाचे अमृत प्राशन करताना सर्वच भक्तांना अतिशय आनंद प्राप्त होत असतो. म्हणून जे नर शिवपूजनात दंग होऊन राहत असतात ते नर श्रेष्ठ होत असतात. आणि शिवपूजनामध्ये रुद्राक्षांचे आगळे वेगळे असे महत्त्व आहे, कारण जो कोणी 1000 रुद्राक्ष शरीरावर धारण करतो तो स्वतः शंकररूप होत असतो. त्याच्या केवळ दर्शनाने अनेक जण तरतात. 16-16 रुद्राक्ष नेहमी हातात बांधावे, एक रुद्राक्ष जटेत बांधावा आणि त्यावरून रोज स्नान करावे, म्हणजे त्या व्यक्तीला त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्य मिळते. 12-12 रुद्राक्ष आपल्या हाताच्या मनगटात बांधावे, गळ्यात 32 रुद्राक्ष बांधावे, जटेभोवती 24, 6-6 रुद्राक्ष कानात बांधावे, म्हणजे तो नर संपूर्ण निर्दोष होत असतो. 108 रुद्राक्षांची माळ नेहमी गळ्यात घालावी. एकमुखी रुद्राक्षांची मनोभावे नित्यपूजा करणारा अतिशय भाग्यवंत होतो.
पंचमुखी, सहामुखी, आठमुखी, 14मुखी असलेला रुद्राक्ष लक्ष्मी देणारा असतो. रुद्राक्ष मण्यांनी रोजच्या रोज जप केलेला प्रत्येक मंत्र यशस्वी होतो. अशा भगवान शंकराच्या आवडत्या रुद्राक्षांचा महिमा फार मोठा आहे. सुंदर, पतिव्रता, गोड बोलणारी स्त्री जर पूर्वजन्माची पुण्य संचय असेल तरच एखाद्या व्यक्तीला पत्नी म्हणून लाभते. श्रीमंत, विद्वान आणि गुणी मुलगा पूर्वजन्माचे पुण्य संचय असेल तरच प्राप्त होत असतो. तसेच सर्व ज्ञानी, कृपावंत, तपाचरणी, शिवभक्त असा गुरु, हुशार, अढळ, गुरुवर निष्ठा ठेवणारा, श्रद्धा ठेवणारा, उदार असा शिष्य आणि समाजशील असणारा पुढारी हे सारे नेहमी पूर्वपुण्याईनेच लाभत असतात. सांगणाराकडे पूर्ण लक्ष देऊन ऐकणारा श्रोता, उदार असा यजमान, कुलीन व श्रेष्ठ घराण्यात जन्म, सुंदर, सुडौल आणि आरोग्य शरीर संपन्न पूर्वपुण्यानेच प्राप्त होत असते. फार फार वर्षापूर्वी काश्मीरमध्ये भद्रसेन नावाचा एक राजा राज्य करीत होता. त्याच्या दरबारामध्ये एक अतिशय हुशार व चतुर प्रधान होता. राजा व प्रधान दोघी अतिशय सद्गुणी होते. दोघांची भगवान शंकरावर अतिशय भक्ती होती, श्रद्धा होती. भद्रसेन राजाला आणि प्रधानाला शंकराची आराधना केल्यावर नंतरच पुत्र झाले. राजपुत्राचे नाव होते सुधर्मा आणि प्रधान पुत्राचे नाव होते तारक. दोघंही बालपणापासून आपल्या वडिलांप्रमाणे शिवभक्त होते. त्यामुळे ते एकमेकांचे मित्र बनले. लहानपणापासून त्यांची वैराग्यवृत्ती दिसून येत होती. दोघे कुमार 5 वर्षांच्या त्यांच्या माता आणि दासदासी त्यांना उत्तम वस्त्रे नेसवत असत, तऱ्हेतऱ्हेचे अलंकार घालीत असत, अत्तरे लावीत असत. पण दोन्ही कुमारे सर्व काढून फेकून देत असत. आपल्या सर्व अंगाला भस्मपासून रुद्राक्षांच्या माळा गळ्यात घालीत असत. एका बाजूला एकांतात एकटे बसून शिवस्मरण करणे त्यांना फार आवडीत असे. प्रधान आणि राजा दोघेही आपल्या मुलांचे असे वागणे पाहून फार फार आश्चर्यचकित होते. त्यांना वस्त्रे आभूषणे का आवडत नाही हे त्यांना काही केल्यास समजेना. त्यांच्या अंगाचे भस्म पुसून त्यांनी चांगले वस्त्रे बळबळीत नेसवले, अनेक अनेक उत्तम त्यात दागदागिने घातली. तर हे कुमार आपल्या सर्व आपल्या अंगावरून उतरून ब्राह्मणांना दान करून टाकीत असे. राजाने दोघांना शिक्षा करून पाहिले, मारून पाहिले, दोघांना एकमेकांपासून दूर ठेवले, पण दोघे आपले व्रत सोडित नसत, शिवस्मरण सतत चालू ठेवीत असत. राजा आणि प्रधान दोघे अतिशय चिंतातूर झाले होते. एके दिवशी पराशर ऋषी आपल्या सर्व गोतवंश काश्मीरला आले. पराशर ऋषी ज्ञानाचे खूपच श्रेष्ठ होते, त्रिकाल ज्ञानी असे होते. श्रेष्ठ अशा वशिष्ठ मुनींचे नातू होते. त्यांच्या काळात यज्ञ कार्यात राक्षस अडथळे आणीत होते. त्याप्रमाणे ज्याप्रमाणे पूर्वी माणसे सर्वत्र वावरतात त्याप्रमाणे सगळीकडे मोठ्या प्रमाणात राक्षस वावरत होते. त्यांच्या सान्निध्यात आलेल्या सर्व प्राणीमात्रांना त्रास देत होते. म्हणून यज्ञ करून पराशर ऋषींनी सर्व राक्षसाचा नाश केला. जन्मजय राजाने सर्पयज्ञ चालवत असताना ज्याप्रमाणे आस्तिक ऋषींमध्ये पडून तो थांबवला आणि सर्व सर्पकुळाचा नाश होऊ दिला नाही, त्याप्रमाणे पुलस्त्य मुनी पराशर ऋषींच्या राक्षसत्राच्यामध्ये पडले आणि म्हणून पराशर ऋषींचा राक्षस यज्ञ थांबला. त्यामुळे रावण, कुंभकर्ण वगैरे सारेच राक्षस वाचले. ब्रह्मदेवावर राग करून ज्या विश्वामित्रांनी आपली प्रतिसृष्टी निर्माण केली होती त्या पराशर ऋषींनी त्या बलाढ्य प्रतिस्पर्धेला अतिशय जर्जर केले होते. असे हे श्रेष्ठ ऋषी आता भद्रसेनाच्या राज्यात आले. पराशर ऋषींचा नातू शबयोगेंद्री भद्रसेन राजाचा कुलगुरू होता. ऋषी आपल्या नगरात आल्याची बातमी कळताच राजा व प्रधान धावत धावत त्यांना सामोरे गेले. ऋषींची यथासांग पूजा करून सर्वांना वस्त्र अलंकार देऊन मोठ्या मानाने त्यांना आपल्या घरात आणले आणि नंतर राजाने पराशर ऋषींना नमस्कार केला व म्हटले, मुनिराज, आमचे दोन्ही पुत्र एकदम या वयात एकदम विरसक्त आहेत. त्यांना चांगले अलंकार का आवडत नाही? रुद्राक्ष भस्मलेपन मात्र अतिशय आवडते. दोघे नेहमी एकांतात बसतात, दांडगे अजिबात करीत नाही. राजविलास त्या दोघांनाही आवडत नाही. हत्तीच्या सजवलेल्या सुंदर अशा अंबारीत ऐटीत बसायला आवडत नाही. अशा तऱ्हेने वीरसक्तीने शिवभक्ती केली तर मग आमच्यानंतर पुढे राज्य कसे करतील याची आम्हाला फार फार काळजी पडली आहे. तेवढ्यात राजा आणि प्रधानांचे ते दोन्ही कुमार तेथे आले. पराशर गुरूंनी त्यांच्याकडे टक लावून पाहिले. तडफडणाऱ्या चंद्रसूर्याप्रमाणे दोघे खूप खूप तेजस्वी दिसत होते. पराशर ऋषींनी दोघांना आपल्या जवळ घेतले आणि ते राजाला म्हणाले, हे दोघे असे विरसक्त शिवभक्त काय ते तुला सांगतो ते. फार फार वर्षापूर्वी या काश्मीर देशातच नंदीग्राम नावाचे एक फार मोठे शहर होते. त्या नगरात महानंदा नावाची एक वेश्या राहत होती. महानंदा दिसायला अतिशय सुंदर होती. प्रत्यक्ष मदनसुद्धा तिला पाहून वेळावेल अशी तिची काया खूप खूप नाजूक अतिशय डोलदार होती. तिची आई आणि भाऊ असे दोघंजण तिच्याजवळ राहत असत. तिचे हिरे माणिक लावून बनवलेली शय्या, सुंदर सजवलेला पलंग, त्यावर अत्यंत मुलायम राजशय्या चंद्राच्या किरणासारखा अतिशय शीतल प्रकाश त्यावर सांडलेला अशी सुंदर होती. तिचे गाई गोठे गुराने गच्च भरले होते. दारात उत्तम प्रतीचे हत्ती झुलत होते. तिच्या गायनाने किन्नरसुद्धा थक्क होऊन बसत असत. तिची नित्यकला पाहून सर्व राजे माना डोलावून दाद देत असत. तिच्याशी एकदा तरी रतिक्रीडा करायला मिळावी, तिचा सहवास का होईना थोडा वेळ मिळावा यासाठी मोठे मोठे राजे लोक तिच्या दारी तिष्ठत बसत असत. महानंदा वेश्या असूनही अतिशय पतिव्रता वृत्तीची होती. एकदा का तिने एका पुरुषाला शब्द दिला की त्याचा एक दिवस पूर्ण होईपर्यंत ती प्रत्यक्ष इंद्रालाही वश होणे शक्य होत नसे. भगवान शंकराची ती निसीम भक्त होती. तिचा स्वभाव अतिशय दानशूर आणि खूप खूप उदार असा होता. सोमवार, प्रदोष, शिवरात्री हे व्रते ते नेहमी मनापासून नियमितपणे करीत असे. आपल्या घरी ते अन्नछत्र चालवित असे. रोज लक्ष बिल्वपत्रांनी शंकराची पूजा करीत असे. ब्राह्मणांकडून शंकरावर अभिषेक करीत असे. दारी आलेला याचक जे काही मागेल महानंदा त्याला देत असे. श्रावण मासात कोटिलिंग करून घेत असे. या महानंदेने आपल्या घरी एक कोंबडा आणि माकड पाळले होते. त्यांच्या गळ्यात सुद्धा रुद्राक्ष माळा घालून ती त्यांना नित्य करायला शिकवित असे. तिची जी नित्यशाळा केलेली होती त्यात तिने सुंदर शिवलिंग स्थापले होते. त्या दोघांना ती नेहमी शिवासमोर बांधून ठेवीत असत. ब्राह्मण पुराण सांगत त्यावेळी दोघंजण लक्ष देऊन ऐकत असत. मग नंतर महानंदा त्या दोघांना सोडून देत असत. आपण स्वतः भान अर्पून शंकरासमोर नित्य करीत असे. कुकुट व मर्कट दोघांनाही कौतुकाने नाचायला लावत असे. त्यांच्या दोघांच्याही गळ्यावर कपाळावरती प्रेमाने नित्य नियमितपणे भस्म चर्चित असे. याचप्रमाणे महानंदेबरोबर या दोन्ही प्राण्यांना आपोआप शिवभजन घडत होते. एक दिवस सदाशिव स्वतः महानंदीचे सत्व बघण्यासाठी तिची पतिव्रतेची परीक्षा घेण्यासाठी नंदीग्राम गावी आले. यासाठी त्यांनी रूप बदलले आणि सौदागराचा वेश धारण करून शंकर महानंदीच्या घरी गेले. सौदागराच्या रूपातील शंकराचे रूप पाहून महानंदा पार अगदी वेडावले. तिने सौदागराला घरात बोलवले. सौदागराची आदराने चौकशी केली. तिने त्याला मंचकावर अतिशय प्रेमाने हात धरून बसवले. सौदागराच्या एका हातात एक अतिशय बहुमूल्य सुंदर असे रत्नकंकण होते. ते इतके तेजस्वी होते की वस्तू पृथ्वीवर तयार झालेली नाही हे कोणाही पाहणाऱ्याच्या लक्षात येत होते. महानंदा त्या कंकणाकडे पाहत होती. तिच्या मनातील भावना बरोबर ओळखून सौदागरूपी शंकरांनी ते कंकण काढून तिच्या हातात घातले. त्याबरोबर ती अतिशय आश्चर्यवश झाल्याने म्हणाली, तुम्ही मला हे पृथ्वी मोलाचे कंकण दिले आहे. मी ही 32 लक्षणी पद्मिनी आहे. मी तुमचा 3 दिवसासाठी स्वीकार केला आहे. मी 3 दिवस आता फक्त तुमचीच आहे. तुम्ही असेपर्यंत मी अन्य कोणाकडे अजिबात लक्ष न देता पतिव्रते सांभाळीन. सौदागर तिला हो म्हणाला. मग त्याने आपल्या जवळील तेजस्वी दिव्यलिंग काढले.
भजनात पूजनात स्मरणात रंगून गेले. या लिंगावरून अशी कोठी कंकणे वाळून टाकीत असे तिला वाटले. सौदागर तिला म्हणाला, महानंदा, लिंग म्हणजे माझा प्राण आहे, तेव्हा तू हे अतिशय सांभाळले पाहिजेस. हे जर भंगले किंवा जळले तर मी अग्नीमध्ये प्रवेश करेन, तेव्हा तू अतिशय नीट जपून ठेव. महानंदेने अतिशय काळजीपूर्वक आपल्या नित्यशाळेत सौदागराचे दिव्य असे लिंग नेऊन ठेवले आणि ती अत्यंत लाडिवाळपणे सौदागराला म्हणाली, स्वामी, 3 दिवस जसे आपल्यासाठी या शरीराचे आरक्षण केले तसेच हे दिव्यलिंग अगदी सुरक्षित ठिकाणी ठेवेल. हे पहा, माझ्या नित्यशाला तेथे माझे रक्षक कुकुट व मर्कट आहेत, ते सांभाळतील हे लिंग. सौदागर आणि महानंदा दोघे मंचकावर झोपले. तेवढ्या तिची परीक्षा पाहण्यासाठी शंकर आणि अग्नीला महानंदेच्या नित्यशाळेत आग लावण्याची आज्ञा केली. नित्यशाळेला आग लागली. सगळीकडे आग आग अशी आरडाओरडा सुरू झाली. धावपळ सुरू झाली. शेजारचे लोक धावत नित्यशाळेपाशी येऊ लागले. सौदागराने अत्यंत सुखात गाढ झोपलेल्या महानंदेला हलवून उठवले व सांगितले, महानंदा जागी हो, आपल्या घरात कुठेतरी आग लागले. महानंदा जागी झाली. पाहते तर काय, आपल्या घरातून आगीच्या ज्वाळा निघत आहे. तिने पाहिले आपल्या नित्यशाळेलाच आग लागले. तिच्या लक्षात आले तशा आगी ती नित्यशाळेच्या आत शिरली. कोंबडा आणि माकड यांचे डोळे सोडले. त्याबरोबर ते पटकन रानात पळून गेले. अग्नीने ती सर्व नित्यशाळा पूर्णपणे जाळून टाकली. मगच तो शांत झाला. सौदागराने महानंदेला विचारले, महानंदा, माझे दिव्यलिंग सुरक्षित ठिकाणी ठेवले असणार, तू ते मी सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित ठेवले असणार? हा प्रश्न ऐकताच महानंदा अतिशय घाबरले आणि सौदागराचे दिव्यलिंग नित्यशाळेतच ठेवले होते तिला आता चांगलेच आठवले आणि ती एकदम शोक करू लागली. सौदागर म्हणाला, आज दुसरा दिवस आहे, माझे आत्मलिंग जाऊन भस्म झाले. मी आधीच तुला सांगितले होते की जर या लिंगाला काही झाले तरी मी अग्नीमध्ये प्रवेश करेन. आता तुझ्या चुकीकरता मी प्राण देतो. असे म्हणून त्याने गावाबाहेर मोठी चिता पेटवली. धडधड पेटलेल्या अग्नीला प्रदक्षिणा घातल्या. ओम नमः शिवाय असे म्हणून सौदागर रूपी शंकराने अग्नीत उडी टाकली. महानंदा अतिशय व्यथित अंतःकरणाने सर्व पाहत होती. सौदागराने अग्नीत उडी टाकल्यावर तिने मनात निश्चय केला की मी 3 दिवसासाठी या सौदागराला स्वीकारले होते, म्हणजे 3 दिवसासाठी मी त्याची पत्नीच होते. तेव्हा पती निधनानंतर पत्नीने सगमन करावे हा शास्त्रार्थ आहे. असा विचार करून मग गावातील ब्राह्मणांना आपली सर्व संपत्ती दान केली. अश्वशाळा, हत्तीशाळा, घर इत्यादी सर्वांचे सुद्धा दान केले. मग स्नान करून महानंदेने आपल्या सर्वांगावर भस्म लावले, रुद्राक्षांच्या माळा गळ्यात घातल्या, हर साम सदाशिव साम या नावाचे ध्यान करीत तिनेही अग्नीत उडी टाकली. अशा रीतीने महानंदा सौदागरवर सती गेली. त्याबरोबर इतका वेळ धडधडणारा अग्नी एकदम शांत झाला. क्षितिजावर एखादा सूर्य उगवत असे भगवान शंकर त्या अग्नीमधून प्रकट झाले. मस्तकावर धारण केलेला जटाचा भार, कपाळावरचा तिसरा नेत्र लाल लाल होऊन चमकणारा, माथ्यावर धारण केलेला अतिशय शीतल गंगेचे झुझू वाहणारे पाणी, मस्तकावर विलसणारी शांतपणे प्रकाशणारी चंद्राची कोण, निळकंठ हातात नेहमीच त्रिशूळ, सर्व अंगावर भस्माचे लेपन, वाघाचे कातडे नेसून हत्तीचे कातडे आपल्या अंगावरून पांघरून घेतले. गळ्यामध्ये सर्व अंगावर साप खेळवणारे, गळ्यामध्ये असंख्य नरमुंडाचे हार घातले. अतिशय तेजस्वी शंकर अग्नीतून बाहेर आले आणि आपल्या 10 हातांनी त्यामध्ये अग्नीमध्ये उडी टाकलेल्या महानंदेला चेंडूप्रमाणे अगदी वरच्यावर झेलले. आणि भगवान शंकर महानंदेला म्हणाले, महानंदे, सौदागराच्या रूपाने मीच तुझी परीक्षा घेतली होती, तू त्यात पूर्ण खरी उतरलीस. तुझी पतिव्रते, तुझी माझ्यावरची भक्ती यावर मी प्रसन्न झालो आहे. तेव्हा हवे ते वर माग. तेव्हा महानंदा म्हणाली, महादेवा, या सर्व नंदीग्राम नगराचा आपण उद्धार करावा आणि मला आपल्या पायाजवळ कायमचे स्थान द्या. शंकरांनी तिला तथास्तु म्हटले. शिवलोकी नेण्यासाठी आपल्या शिवगणाने युक्त असे दिव्य विमान त्याच ठिकाणी बोलावून घेतले आणि मग नगरातील सर्व प्राणी मात्रांसह आई आणि भाऊ यांना बरोबर घेऊन महानंदा विमानात बसली. अशा तऱ्हेने नंदीग्राम गावातील या सर्वांना शिवचरणाची प्राप्ती महानंदेमुळे झाली. जेथे कधीही कोणता रोग नाही, कसलेही दुःख नाही, तहान भूक सुद्धा लागत नाही, काम क्रोध दुःख दंड याच्या जात नाही, साधे पाणी अमृतापेक्षा सुद्धा गोड लागते, अशा कधीही नाश न पावणाऱ्या ठिकाणी अशा सतीपतिव्रत्या महानंदेला स्थान मिळाले. तर महानंदेला तेथे स्थान मिळाले. महानंदीची गोष्ट ऐकून भद्रसेन राजा म्हणाला, हे मुनिवर, आपण मला तुम्ही महानंदीची गोष्ट सांगितली हे चांगले झाले, पण आमच्या मुलांच्या वागण्याबद्दल नाही सांगितले काही. तर पराशर ऋषी गोष्ट सांगता सांगता म्हणाले, राजा भद्रसेना, तुमचे दोन पुत्र जे आहेत ना, हे म्हणजे मागच्या जन्मी महानंदाने पाळलेले कुकुट आणि माकड, कोंबडा आणि माकड हे मागच्या जन्मीचे महानंदाने पाळलेले तेच आहेत. हे यांना उत्तम शिवपूजन त्यांनी त्या जन्मी केले होते, त्यामुळे त्यांना या जन्मी राजपुत्र जन्म मिळाला आहे. राजपुत्र व प्रधानपुत्र असा उत्तम जन्म मिळाला आहे. पुढे खूप न्यायाने खूप वर्ष राज्य करतील, प्रजेला शिवभजनात लावतील, तुमचा उद्धार करतील. हे ऐकल्यावर राजा व प्रधान दोघेही पराशर ऋषींना भक्तिपूर्वक साष्टांग नमस्कार घालून म्हणाले, गुरुदेव, आम्ही तर धन्य झालो आहोत. अशा सुपुत्राचे आम्ही माता पिता आहोत. आता आम्हाला खरोखर अभिमान वाटतो. पण आपण त्याच्या मागील जन्माची कथा आम्हाला ऐकवलीत, पण त्यांचा भविष्यकाळ काय आहे, पुढे किती वर्ष राज्य करतील, त्यांचे आयुष्य किती आहे, कृपा करून आम्हाला सांगावे. आम्हाला एकुलते एक पुत्र असल्याने आमचा सगळा जीव यांच्यातच गुंतलेला आहे. मग एकदा पुन्हा पराशर ऋषी थोडा वेळ ध्यान लावून स्वस्थ बसले. ऋषींना असे बसलेले पण राजा म्हणाला, ऋषीवर, आपण शांत का? काय आमच्या मुलाचे भविष्य जे असेल ते ऐकण्याची आमची तयारी आहे. नंतर गंभीर आवाजात पराशर ऋषी म्हणाले, राजा, मी सांगतो ते ऐकून तूही सर्व सभा लगेच दुःख सागरात बुडून जाल याची मला पूर्ण कल्पना आहे. पण मला कळणारी सत्य गोष्ट सांगणे भाग आहे. खोटे सांगितलेस माझ्या ज्ञानास कमीपणा येईल, माझ्या साधनेत दोष लागेल, म्हणून मला सत्य तेच सांगितले पाहिजे. ऋषीवर, आपण आम्हाला स्पष्ट सांगावे अशी आमची विनंती आहे. भद्रसेन राजा म्हणाला, राजा, तुझ्या मुलाला आता 12 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि त्याच्या विधिलिखिताप्रमाणे आजपासून त्याच्या 7व्या दिवशीच याच वेळेला तो मरण पावेल. पराशर ऋषी उद्गारले. हे वचन ऐकताच राजा भद्रसेन बेशुद्ध पडला. सर्वांचे अंतःकरणे शोकाने अतिशय विदीर्ण झाले. अंतःपुराणात राणी आकाशाला फाडून टाकेल असा आक्रोश सुरू झाला. पराशर ऋषीने राजाला सावध केले. सावध झाल्यावर राजाने विचारले, ऋषीवर, यावर उपाय आहे का? असेल तर मला सांगा, तो मी करीन. राजाचे रुदन ऐकून पराशर ऋषी उपदेश करू लागले, हे नृपश्रेष्ठा, अरे तूच धीर सोडला तर प्रजेने काय करायचे? नृपश्रेष्ठा, तू असा धीर सोडू नकोस. ही पंचमहाभूते नव्हती, ज्यावेळी चंद्र सूर्य नव्हती, सारी माया नव्हती, सर्व ब्रह्मांड फक्त शिवाने व्यापलेले होते. त्यांच्या होंकारातून अम ब्रह्म म्हणून जागृत अवस्था आली. ही ध्वनी म्हणजेच माया निर्माण झाली. तसेच या विश्वास आपणास दिसणारे त्रिविध अहंकार शिवाच्या इच्छेने निर्माण झाले. त्याने आपल्या सत्वाशाने विष्णू, रजशाने ब्रह्मदेव, तमाशाने रुद्र निर्माण केला. त्याने ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करायला सांगितले. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, मला याचे काही ज्ञान नाही, मी अज्ञानी आहे, म्हणून आपण मला उपदेश करून त्यासंबंधीचे ज्ञान द्या. मग शंकरांनी त्यांना चारी वेदांचा उपदेश केला. चारी वेदांचे सार म्हणजे रुद्र अध्याय आहे असे सांगितले. या अध्यायात प्रत्यक्ष शिव आहे. ज्ञानाहून सांगितलेले श्रेष्ठ ज्ञान जगात दुसरीकडे नाही. हा रुद्र अध्याय म्हणजे प्रत्यक्ष सदाशिव आहे, भोळा साम सदाशिव आहे असे महेशाने स्वतः सांगितले. हा रुद्र अध्याय जो कोणी अत्यंत मनापासून आणि पूर्ण भक्तिभावाने श्रवण करतात, वाचतात किंवा ऐकतात या कोणाला सांगतात या शेअर करतात, त्याचे दर्शन घेतल्याने सुद्धा दुसरा व्यक्ती सुद्धा उद्धारून जातो. मग ब्रह्मदेवांनी प्रत्यक्ष शंकर काढून घेतलेला हा मानसपुत्रांनी आपला हा शंकराकडून घेतलेला आपल्या 7 महान पुत्रांना हा रुद्र सांगितला. तेथून अत्यंत तपस्वी आणि ज्ञानी श्रेष्ठ ऋषींच्या मुखातून पृथ्वी तलावावर हा अध्याय आला. जो या अध्यायाचे मनापासून अत्यंत पारायण करतो त्याच्या दर्शनाने तीर्थसुद्धा अधिक पावन होतात आणि स्वर्गातले देवसुद्धा अशा व्यक्तीचे दर्शन घ्यायला अत्यंत आतुर होत असतात. असा हा रुद्र महिमाचा अध्याय आहे. हा रुद्र महिमा ज्यावेळी फार वाढला होता त्यामुळे यमपुरीमध्ये फार ओढ पडले होते. यमदूतांना पृथ्वीवर काही काम उरले नाही. अशा तऱ्हेने यमपुरीत ओझ झाले तर स्वर्गाचे काही खरे नाही, कारण येथे भयंकर गर्दी होईल. त्यामधून देवतांनी आव्हान निर्माण होऊ शकेल. म्हणून पृथ्वीवर स्थिती तशीच राहण्यासाठी मग व भक्तीने नास्तिकतेला या पृथ्वीवर पाठवले. तिच्या सांगण्यावरून या अध्यायावर येथील काही कुतुकवादी वाद घालू लागले. अभक्तीने नास्तिकतेने लोकांच्या मनातील मत्सर वाढवला. त्यामुळे काही लोक शिवाचा द्वेष करू लागले, अति महानरकात जाऊन पडले. यमाने सेवकांना सांगितले, जे कोणी शंकराचा थोडासुद्धा द्वेष करत असेल त्यांना मागे पुढे न पाहता खुशाल नरकात घाला, त्यांचे आयुष्य कमी करा, त्यांना सारखा खूप त्रास द्या. जे कोणी शिव मोठा विष्णू लहान, विष्णू मोठा शंकर लहान भेदाभेद बी करेल त्यांना मागे पुढे न पाहता नरकात घाला. ज्यांना रुद्र अध्याय अजिबात आवडत नाही त्यांना खुशाल कुंभी पाकात फेका. या रुद्र अध्यायाची मनापासून भक्तिभावाने पारायण करणाऱ्याचे, श्रवण पठण करणाऱ्याचे आयुष्य वाढवा, दुःख दारिद्र्य दूर करा, त्यांच्यावर महालक्ष्मी प्रसन्न करा. म्हणून हे राजा, आता नियमितपणाने तू रुद्र अध्यायाची पारायण कर. शिवावर अभिषेकाची सतत दार दर म्हणजे येणारे संकट तुझे एकदम टळेल. आपल्या इथे शतघटाची स्थापना कर. दिव्यवृक्षाचे पाणी आणून घटातील सर्व पाणी मंत्राने पवित्र कर. त्या पाण्याने तुझ्या पुत्राला स्नान घाल. रोज रुद्राची 10,000 आवर्तने, 10,000 पारायणे कर आणि 7 दिवस सतत 10,000 पारायणे कर, आवर्तने कर, म्हणजे तुझे येणारे संकट कसलेही संकट असेल तर ते टळेल. भद्रसेन राजाने अत्यंत नम्रतेने पराशर ऋषींचे पाय धरले आणि म्हणाले, मुनिराज, आपण ऋषी श्रेष्ठात. काळ, मृत्यू, भय, शोक यापासून तुमच्यासारख्या गुरुशिवाय माझे कोण रक्षण करणार? तुम्हीच मला संकट निवारण्यासंबंधी मार्गदर्शन केले पाहिजे, तेव्हा मी ताबडतोब करतो. आपण आचार्य होऊन अभिषेक करावा, 10,000 आवर्तने करावी, ही माझी प्रार्थना आहे. तुम्हीच मुख्य आचार्य म्हणून काम करावे. तुमच्याबरोबर ऋषीमुनी आहेतच, सांगाल तेवढे आणखी बोलावून आणतो. आपण लगेचच प्रारंभ करावा. मग राजा भद्रसेनाने 1000 ब्राह्मणांना बोलवले. सर्व ब्राह्मण उत्तम प्रकारचे शिवभक्त होते, विद्वान होते, सदाचारी होते. परधन परस्त्री यांच्याविषयी त्यांच्या मनात मुळीच आसक्ती नव्हती. पापाचा पैसा मिळवणारे मुळीच नव्हते. आकाशातून भरधाव वेगाने जाणाऱ्या सूर्याचा रथसुद्धा थांबू शकतील असे त्यांचे तपसामर्थ्य. ते ज्ञानाने प्रत्यक्ष शंकराला कैलासावर खेचून आणतील असा त्यांचा प्रभाव. असे 1000 ब्राह्मण आल्यानंतर 1000 घटांची पराशर मुनींनी तेथे स्थापना केली. तीर्थक्षेत्राचे अत्यंत पवित्र नद्याचे पाणी त्यात भरून ठेवले. शुभ अशी आंब्याची ताजी पाने प्रत्येक घटात घातली. सर्व तयारी पूर्ण होताच रुद्रघोष सुरू झाला. शिवनामाचा गजर सारखा रात्रंदिवस सुरू होता. 7 दिवस अशा तऱ्हेने पूर्ण झाले. 7व्या दिवशी पूर्वी वर्तवलेल्या भविष्याप्रमाणे यमराज बाळ सुधर्माचे प्राण घेण्यासाठी भद्रसेन राजाच्या घरी आला. मृत्यूवेळ आली. सुधर्म बेशुद्ध होऊन पडला. हृदयाचे स्पंदन सुद्धा त्या मुलाचे थांबले. एक घटका संपली. राजा भद्रसेन पुत्राची अवस्था पाहून मनात अतिशय व्याकुळ झाला. नंतर पराशर ऋषींनी स्थापन केलेले पवित्र घटातले जे जल होते, तिथे स्थापन केलेले जे ग्लासातले जल होते, या पवित्र जो घट मांडलेला होता त्याचे जल त्या बाळाच्या अंगावर शिंपडले आणि त्याबरोबर हळूहळू बाळ शुद्धीवर आला. त्याने आपले डोळे उघडले आणि पाहिले. अतिशय आनंदामुळे भद्रसेनाच्या डोळ्यातून आनंदाश्रू गळू लागले. सुधर्म उठून बसला. तेव्हा पराशर ऋषींनी राजाला म्हणाले, आपण जिंकलो, बाळाची मृत्यू टळून गेली. पाहतो उठून बसला. मग त्याने सुधर्माला विचारले, काय घडले तुला आठवतं का बाळा? हो आठवतं ना, चांगले आठवतं. नव्हे ते दृश्य अजून माझ्या डोळ्यापुढे दिसत आहे. एक भयंकर पुरुष माझ्याजवळ आला. त्याचे लांब लांब सुळे होते, तोंडाबाहेर आले होते. त्याचे डोळे अग्नीसारखे लाल होते. जटावर बांधल्या त्या कपाळाला शेंदूर फासला होता. तो माझ्याजवळ अगदी जवळ आला आणि माझ्या दंडाला धरले. असा हा भयंकर पुरुष माझ्याजवळ मला धरून नेत होता. तो भयंकर पुरुष मला धरून नेत होता. पण तेवढ्यात चार तेजस्वी पुरुष तेथे आले. व्यागांबर त्यांनी घातलेले होते, गळ्यात अलंकार होते, साप होते, अंगाला भस्म लावलेले होते, हातात लखलखीत शस्त्रे होते. त्यांनी त्या मला भयंकर पुरुषापासून सोडवले आणि भयंकर पुरुषाला पकडून मारत मारत घेऊन गेले. त्यावेळेस सुधर्म राजपुत्राने सांगितले की शंकराचे रुद्र महात्म्याची प्रचिती सर्वांनी पाहिली. त्याबरोबर राजा भद्रसेनासह सर्वांनी शंकराचा जय जयकार केला आणि सर्व ब्राह्मणांना लोटांगण घातले. स्वर्गातून देवांनी सुद्धा हे दृश्य पाहून सर्वांना पुष्पवृष्टी केली. मंगलवाद्य वाजू लागले. नंतर भद्रसेनाने पुन्हा एक होम केला. अतिशय आनंदाने अनेक उत्तम वस्तू ब्राह्मणांना अर्पण केल्या. सर्वांना उत्तम पंचपक्वान्नाचे जेवण घातले. आपले भांडार उघडून मनसोक्त दान देऊन आलेले सर्व याचक तृप्त केले. त्याचवेळी दुधात साखर पडावी, सोन्याला सुगंध यावा, आणखी एक मोठा सुयोग आला. देवर्षी नारद त्यावेळी अचानक आपणहून मंडपात अवतरले. त्यांना तेथे आलेले बघताच कुंडातून प्रत्यक्ष अग्नी त्यांच्या दर्शनासाठी बाहेर आला. पराशर ऋषी, भद्रसेन राजा यांच्यासह सर्वांनी नारद मुनींना अत्यंत आदराने नमस्कार केला. राजाने सर्वांनी नारद मुनीची षोडशोपचारे पूजा केली. नारद मुनी म्हणाले, मी स्वर्गातून पृथ्वीवर येता येता वाटेमध्ये शंकराचे चार दूत पाहिले. मृत्यूला बांधून ते आपल्याबरोबर नेत होते. मी चौकशी केली तेव्हा मला समजले की राजा, तुझ्या पुत्राचे मरण चुकले आहे. रुद्रानुष्ठान करून तू फार फार धन्य झालास. तुझ्या पुत्राच्या रक्षणासाठी स्वयं शिव आला आता वीरभद्राला पाठवले होते. माझ्या देखतच स्वतःच मृत्यूला विचारले, कोणाच्या आज्ञेने तू भद्रसेन राजाच्या मुलाचे प्राण आणलेस? त्याला तर आणखी 10,000 वर्षाचे आयुष्य होते. सार्वभौम तो राजा होईल. शिव महिमा तुला ठाऊक आहे ना? मग तुझी मर्यादा सोडून अशा प्रकारे वागलाच काय? तेव्हा मृत्यूने उत्तर दिले, महाराज की क्षमा करावी मला महाराज, पण मी नेहमीप्रमाणे आपल्याकडे असलेली महाराज भद्रसेनाची पत्रिका, त्या मुलाची पत्रिका वाचून पाहिली होती. त्यामध्ये स्पष्टपणे त्याला 12व्या वर्षी मृत्यूगंड होता आणि मृत्यूकाल होता. तो माझ्या प्रत्यक्ष पाहण्यात आला, पण माझ्या हातून हा अपराध का झाला? मग त्याच्या हातून घडलेल्या अपराधामुळे अत्यंत कष्टी झालेल्या यमाने शंकराचे स्तवन केले. न कळत आपल्या हातून अपराध झाला त्याबद्दल पुन्हा पुन्हा क्षमा मागितली आणि पुन्हा पुन्हा विनवले. नारदाच्या अशा तऱ्हेचे बोलणे ऐकून भद्रसेन राजाने अत्यंत लीनतेने भक्तिभावाने पुन्हा लोटांगण घातले. मुलाच्या मृत्यू टळलेले झालेले अतिशय आनंद प्रित्यर्थ आणखी 1000 रुद्र अभिषेक केला, मोठा उत्सव केला. अशा तऱ्हेने 100 रुद्र केले की तू पुरुष शतायुष्य होता. रुद्र महात्म्याचा अध्याय वाचला, सांगितला, या कोणाला शेअर केला, या श्रवण पठण केला, तो माणूस शिवरूप होऊन जातो. या जन्माच्या मरण्याच्या या जन्मातच तो जन्म मरण्याच्या फेऱ्यामधून मुक्त होतो. नंतर नारद मुनी गुप्त झाले. भद्रसेन राजाने अपार दक्षिणा देऊन आपल्या गुरुला संतुष्ट केले. नंतर अत्यंत आदराने निरोप दिला. हे आख्यान जे वाचतील, ऐकतील, श्रवण पठण करतील त्यांना अतिशय दीर्घायुष्य व उत्तम सद्गुणी संतती लाभेल. ब्राह्मणांना 1000 गायी दान केल्याचे पुण्य हा अध्याय वाचला म्हणजे त्या माणसाला मिळेल. महापापे तर त्याची चटकन नाश होतील. त्रिकाळ जर हा अध्याय वाचला तर त्याची महाभयानक संकटे दूर होतील. कलियुगात शिवकीर्तनाचा महिमा विशेष मोठा आहे. पुढे भद्रसेन राजाने सुधर्मपुत्राला आपले राज्य दिले. तारकाला राज्याचे प्रधानपद दिले. प्रधानांसह वानप्रस्थानाचा स्वीकार करून तप करण्यासाठी वनात निघून गेला. शंकराने आपले दिव्य विमान पाठवून दोघांना स्वर्गात नेले. दोघे विष्णू ब्रह्मदेव यांच्या राज्यात काही दिवस राहून शेवटी सुस्वरूपात विलीन झाले. हा 11वा अध्याय म्हणजे प्रत्यक्ष 11 रुद्र आहेत. हा अध्याय भक्तिभावाने ऐकला म्हणजे 11 रुद्र प्रसन्न होतात. मनामध्ये इच्छिलेले फळ जे पण असते ते पूर्ण होते. आणि मृत्युंजय जप आणि रुद्रानुष्ठान जे कोणी करतात त्यांना कसल्याही प्रकारची ग्रहपीडा, पिशाचपीडा, रोगपीडा बाधत नाही. जो या अध्यायाला खोटे आहे असे म्हणेल तो अतिशय अल्पायुष्य होईल. अशा माणसाची संगतसुद्धा धरू नये. त्याला कायमचे वाईट टाका. विष खाण्याच्या पंक्तीला जेवले तर जेवणाऱ्याला सुद्धा मृत्यू येणार. म्हणून अशा नास्तिकेची संगत अजिबात धरू नये. सर्वांना शिवलीला अमृताचा जर वाचणे शक्य नसेल तर फक्त 11व्या अध्यायाचं रोज पारायण करावे. या अध्यायाचे पारायण केले म्हणजे रोज रुद्र अभिषेक केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते आणि त्याच्या घरी अतिशय आनंद भरलेला असतो. तर असा हा रुद्राचा महिमाचा अध्याय होता. तर तो मी तुम्हाला श्रवण करवला. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला हा अध्याय रुद्राचा आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स. हर हर महादेव, हर साम सदाशिवाय नमः, श्री शिवाय नमस्तुभाय नमः, ओम नमः शिवाय नमः, ओम शिवाय नमः. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षी मामृता. जय श्री महाकाल. काहीतरी कमेंट्स नक्की करून माझा आत्मविश्वास वाढवावा. जय श्री.